राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
क्रीमंत्रा आईस्क्रीम पार्लरचे आमदार विक्रांतदादा पाटील यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. स्थानिक मराठी उद्योजकतेला प्रोत्साहन देण्यासाठी आणि व्यवसाय क्षेत्रात नवचैतन्य आणण्यासाठी क्रीमंत्रा आईस्क्रीम पार्लरचे भव्य उद्घाटन रविवार दिनांक 12 ऑक्टोबर रोजी सायंकाळी आमदार विक्रांतदादा पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. मराठी कुटुंबांनी व्यवसायात भरारी घेण्यासाठी उच्च शिक्षण घेऊन नोकरीपेक्षा व्यवसायाला प्राधान्य देत क्रीमंत्रा आईस्क्रीम पार्लरचे हे चंद्रकांत दळवी, सूर्यकांत दळवी, प्रकाश दळवी, साईराज जाधव यांच्या माध्यमातून शॉप नंबर 22, गिरिराज इन्क्लेव्ह, सेक्टर 20, कळंबोली येथे सुरू करण्यात आले आहे. उद्घाटन प्रसंगी आमदार विक्रांतदादा पाटील यांनी मनोगत व्यक्त करत मराठी युवकांनी नोकरी करण्यापेक्षा स्वतःच्या उद्योगातून इतरांना रोजगार निर्मिती करावी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून मेक इन इंडियाच्या माध्यमातून केंद्र सरकारनेही उद्योगांना प्राधान्य दिले असल्याचे मत व्यक्त केले. आगामी काळात क्रीमंत्राच्या आणखी शाखा उघडतील ह्या शुभेच्छासह विश्वास व्यक्त केला. उद्घाटन सोहळ्यास माजी आमदार बाळाराम पाटील यांनी विशेष उपस्थिती दर्शवली. त्यांनी उद्घाटनानंतर क्रीमंत्रातील स्वादिष्ट आईस्क्रीमचा आस्वाद घेत मराठी व्यावसायिकांच्या प्रयत्नांचे कौतुक केले व मराठी कुटुंबांनी व्यवसाय क्षेत्रात पाऊल टाकणे हे अभिमानास्पद बाब आहे, असे मत व्यक्त केले. काँग्रेसचे पनवेलचे जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील यांनीही मनोगत व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. कळंबोली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शाखा प्रमुख राजाराम दळवी यांचे उद्घाटन सोहळा आयोजनात मोलाचे सहकार्य लाभले. उद्घाटन सोहळ्याला मान्यवरांची उपस्थिती. या प्रसंगी शिवसेनेचे रायगड जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पनवेल विधानसभा समन्वयक प्रदीप शेठ ठाकूर, पनवेल शहर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील, माजी सभापती विद्याताई गायकवाड, माजी नगरसेवक गोपाळ भगत, किरण ढवळे, महेश गुरव, बुधाजी ठाकूर, ज्योतिताई मोहिते यांसह अनेक राजकीय, धार्मिक आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, जगदाळे परिवाराचे मित्रपरिवार, नातेवाईक तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं तर एका बाजूला या बाजारपेठेमध्ये, आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये अनेक पाश्चिमात्य ब्रँड आपलं एक स्थान तयार करतायत, पण त्यावेळेला आमचा एक नवयुवा, आमची ही मराठी मंडळी स्वतःची जागा तयार करत स्वतःचा एक ब्रँड एस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्याच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहण्याचं आम्हाला भाग्य लाभतंय. मी स्वतःला भाग्यवान समजतो. या उद्घाटन प्रसंगी उपस्थित आमचे सन्माननीय नेते आदरणीय शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे साहेब, आदरणीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुदाम शेठ पाटील, आदरणीय प्रदीप शेठ ठाकूर, आदरणीय किरणजी ढवळे, विद्याताई गायकवाड, सन्माननीय बुधाजी ठाकूर, तुकारामजी सरक. खरं तर मंचावरच्या सर्वांचीच नावं घेतली पाहिजेत. आमच्या ताई सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित सर्वच नागरिक बंधू भगिनींनो, खरं तर आजचा दिवस आपल्या सगळ्यांसाठीच एक आनंदी दिवस आहे, कारण आपल्यातले काही सहकारी सन्माननीय प्रकाशजी दळवी, सुशांतजी जवळ यांच्या माध्यमातून या स्तुत्य उपक्रमाचं या ठिकाणी उपक्रमाचा शुभारंभ होतोय आणि या ठिकाणी आपण सगळेजण उपस्थित झालेलो आहे. खऱ्या अर्थानं क्रीम मंत्रा या नावाने एक ब्रँड एस्टॅब्लिश करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि उद्घाटन तर झालं, शेवाळे साहेबांनी जाहीरही केलं. उद्घाटन करून आम्ही जेव्हा आतमध्ये गेलो तेव्हा त्यांच्या एकूण प्रोडक्टची रेंज जेव्हा आम्ही बघितली तेव्हा शेवाळे साहेब मला खात्री पटली की या बाजारपेठेमध्ये कॉम्पीट करणारे प्रोडक्ट्स आपल्याकडे आहेत आणि त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये खूप चांगलं नाव आपलं झाल्याशिवाय राहणार नाही. शेवटी आमच्या युवांनी, आमच्या मराठी मंडळींनी, आमच्या सगळ्या या बांधवांनी अशा पद्धतीनं समोर येण्याची गरज आहे. पण म्हणतो की दृष्टिकोन स्वतःचा असावा लागतो, म्हणजे डोळे हे दान करता येतील, eyes can be donated but vision can not be. दृष्टिकोन हा डोनेट करता येत नाही, डोळे डोनेट करता येतात. मला वाटतं की आमच्या या नवउद्योजकांकडे विकासाचा दृष्टिकोन आहे आणि त्यामुळे आपण इतका चांगला प्रोजेक्ट केला. आणि एक नाही, कितवी शाखा, दुसरी शाखा आपण आज करताय. माझी खात्री आहे की दुसरी नाही, आपल्या पुढे 20 आणि अशा पुढे शाखा वाढत जातील. भरभरून आई जगदंबा आपल्याला यश देईल, हेच या निमित्तानं मला सांगावंसं वाटतं.
कळंबोली या ठिकाणी चंद्रकांत दळवी यांच्या माध्यमातून क्रीमंत्राचं या ठिकाणी भव्य दिव्य उद्घाटन माननीय आमदार विक्रांतदादा पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन सोहळा संपन्न झाला. एकूणच अनेक आप्तेष्ट असतील, मित्रपरिवार असतील किंवा राजकीय सामाजिक क्षेत्रातील मंडळी या ठिकाणी उपस्थित राहून शुभेच्छा आणि एक आईस्क्रीमचा आस्वाद घेण्याचा या ठिकाणी आनंद सर्वांनी घेतलेला आहे. एकूणच आजचा उद्घाटन सोहळा भव्य दिव्य कळंबोलीमध्ये पाहायला मिळाला. काय भाव व्यक्त कराल आजच्या आनंद क्षणी?
खरं तर या कार्यक्रमाला, उद्घाटनाच्या कार्यक्रमाला आज विक्रांतदादा पाटील साहेब यांनी उपस्थिती दाखवली, त्याबद्दल आमच्या सर्व क्रीम मंत्रा प्रायव्हेट लिमिटेडच्या डायरेक्टर आणि सर्वच आमच्या टीमकडून त्यांचे खूप खूप आभार मानेन. कारण सध्या एवढ्या धावपळीच्या वेळेत पण त्यांनी वेळेत वेळ काढून आम्हाला जो टाइम दिला आणि त्यांनी खूप चांगलं मार्गदर्शन पण केलं या ठिकाणी, त्याबद्दल त्यांचं खूप खूप आभार. आणि खरंच असं मन भरून येणारा हा क्षण आहे, कारण एवढ्या छोट्याशा नोटीसवरती एवढे सगळे मान्यवर या ठिकाणी, मग आमचे शेवाळे साहेब असू द्या, सुदाम पटेल साहेब असू द्या किंवा बाकी सर्वच मान्यवर, विद्याताई असू द्या किंवा व्यासपीठावरती आज जे पण मान्यवर होते सगळे उपस्थित राहिले, त्यांचा मी मनपूर्वक असा आभार मानतो.
एकूणच या ठिकाणी पाहायला मिळालं का मराठी युवक असेल हा नोकरीला प्राधान्य देत असतो, पण राजकीय व्यासपीठावरती आज मराठी माणूस पुढे जाताना एक आनंद व्यक्त करण्यात आला आणि जे ज्यावेळी तुम्हाला पाठबळ लागेल ते पाठबळ देण्याचं या ठिकाणी व्यासपीठावरून मान्यता देण्यात आली. काय अनुषंगाने कशा प्रकारे आपण पाहता?
बरोबर आहे. खरं तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर बरीचशी मराठी मुलंही नोकरीकडे जास्त वळतात, व्यवसायाकडे कमी वळतात. पण आम्ही आमच्या भावाभावांनी, मग माझे भाऊ असतील सूर्यकांत दळवी, प्रकाश दळवी, माझा मेवना साईराज, आम्ही विचार केला की आम्ही सगळेजण उच्च शिक्षित आहोत, तरी पण आम्ही विचार केला की आपण रुटीन लाईफमधून नोकरी करण्यापेक्षा जर व्यवसाय उभा केला तर आपल्याबरोबर आपल्या कुटुंबाचा तसंच समाजातील बऱ्याच लोकांना रोजगार उपलब्धी करू आणि त्या रोजगाराच्या माध्यमातून आपण फक्त मराठीच नाही पण बाकी पण लोकांना सोबत घेऊन एक चांगला विकास स्वतःचा आणि या गावाचा किंवा आपल्या शहराचाही विकास करू शकतो. त्यासाठी आम्ही हा व्यवसायाची निर्मिती केली. व्यवसायातून पैसा कमवणं हा उद्देश असतो, पण आमचा क्रीम मंत्राचा पहिला उद्देश आहे की आपण एक रोजगार उपलब्ध करून एक चांगली टीम तयार करायची, तर त्याच्यावरती आम्ही काम करत आहोत.
या ठिकाणी चंद्रकांत दळवी यांनी रोजगार निर्मितीसाठी प्राधान्य दिले. उच्च शिक्षित सगळे या ठिकाणी टीम त्यांची आहे. विविध राजकीय क्षेत्रातील मंडळी या ठिकाणी जरी वेगवेगळ्या पक्षातील असतील पण मराठी उद्योजकाला पाठबळ देण्यासाठी आलेली एकजूट या ठिकाणी पाहायला मिळाली. एकूणच काय भाव व्यक्त कराल? मराठी उद्योजकाला पाठबळ मिळावं, सगळे राजकीय क्षेत्रातील मंडळी उद्घाटन प्रसंगी आली आणि आज आनंद सोहळा पाहायला मिळाला, काय भाव व्यक्त कराल?
ऍक्च्युली आले त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद. त्यांनी जे मार्गदर्शन केलं ते लाख मोलाचं होतं. त्याच्यातून आम्हाला बरीचशी प्रेरणा मिळेल आणि त्याच्यातून आम्ही प्रगती करण्याचा प्रयत्न करू.
एकूणच विक्रांतदादा पाटील यांनी सांगितलं की ही दुसरी शाखा आहे, अशा अनेक शाखा भविष्यात पाहायला मिळतील आणि त्यांनी जे पाठबळ दर्शवलं, अनेक राजकीय व्यासपीठ या ठिकाणी पाहायला मिळाली, अनेक मित्रपरिवार असतील, सामाजिक राजकीय क्षेत्रातील मंडळी या ठिकाणी पाहायला मिळाली. या ठिकाणी आईस्क्रीमचा आस्वाद घेताना प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एक उत्तम क्वालिटीचा दर्जा या ठिकाणी पाहायला मिळाला आणि हा दर्जेदार आईस्क्रीम भविष्यात अनेक ठिकाणी जनतेपर्यंत पोहोचावी. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, कळंबोली, पनवेल.